मित्रांनो नमस्ते. आज काय बोलावं समजत नाही. एक फोन आला होता आणि त्यामध्ये एक व्यक्ती माहिती अधिकाराखाली ब्लॅकमेलिंग करतोय. मी थोडंसं विषय डिटेल्स घेण्याचा प्रयत्न केला तर ते सांगितलं की आमच्या जिल्ह्यामध्ये बरेचसे काही पत्रकार, त्याचबरोबर काही सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, काही पक्षाचे पण पदाधिकारी हे माहिती अधिकाराचा अर्ज करून ब्लॅकमेलिंग करतायत. ठीक आहे, त्याच्यामध्ये मी त्यांना सांगितलं तुम्हाला कायदेशीर प्रक्रिया अवलंबता येते, तुम्ही त्यांच्या विरोधात रितसर पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट्स नोंद करा. आणि याची नाण्याच्या दोन्ही बाजू मी सांगितल्याप्रमाणे एखादा पदाधिकारी भ्रष्टाचारी असेल तरच तिथं पैशाची मागणी केली जाते. एखादा पत्रकार असेल, एखादा सामाजिक कार्यकर्ता असेल तर त्यांनी अशा पद्धतीनं कायद्याला बदनाम करू नये अशी मी सर्वांना विनंती करतो. हा सर्वसामान्य गोरगरीब जनतेसाठी कायदा खूप उपयुक्त आहे आणि कृपया कोणीही अशा पद्धतीचे ब्लॅकमेलिंग वगैरे कोणीही करू नये ही विनंती. धन्यवाद.